जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
बीएसएनएल टॉवर उद्घाटनाशी आमचा काहीही संबंध नाही. बीएसएनएल टॉवरचे उद्घाटने आणि भूमिपूजने खासदार विनायक राऊत स्वतःच्या मनाने करतात अशी खळबळजनक माहिती बीएसएनएलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. खासदारांचे हे कृत्य म्हणजे वेडेपणाचं लक्षण आहे असा गंभीर आरोप स्वाभिमान तालुकाध्यक्ष संजू परब यांनी केलाय. गेल्या काही दिवसांपासून शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी बीएसएनएल मोबाईल टॉवरची उद्घाटने आणि भूमिपूजनांचा सपाटा लावलाय. मात्र उद्घाटन आणि भूमिपूजन होऊनही टॉवरला आजही रेंज नाही. त्यामुळे ग्रामस्थांना वारंवार यासाठी आवाज उठवावा लागला. याबाबत ग्रामस्थांकडून बीएसएनएलच्या अधिकाऱ्यांनाही जाब विचारण्यात आला. दरम्यान गुरुवारी स्वाभिमान तालुकाध्यक्ष संजू परब यांनी बीएसएनएल ऑफिसला धडक दिली. कंत्राटी कामगारांना गेले सहा महिने मानधन मिळाले नाही याबाबत त्यांनी जाब विचारला. कामगारांच्या सदैव पाठीशी राहणार असून कामगारांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका असा सज्जड दम स्वाभिमानचे तालुकाध्यक्ष संजू परब यांनी अधिकाऱ्यांना भरला.
तोंडान बोला ना, झाली.
हं, हो.
हा कामगारांना सात महिने, किती महिन्यापूर्वी मीटिंग झाली, किती दिवस दिवस झाले?
आता परवा झाली ना.
पंधरा दिवस झाले.
पंधरा
पंधरा दिवस झाले. मग जिल्हा नियोजन म्हणजे ह्या जिल्ह्याचं मेन ऑफिस जिथे जिल्ह्याचं हँडलिंग होतं.
हो.
पालकमंत्री, खासदार यांनी ह्या कामगारांचा प्रश्न मांडला का?
खासदार
आता तिथं
नाही नाही, एक मिनिट, मला प्रश्न प्रश्न उत्तर आपण आता का बोलूया. तुम्ही आता नाही ऐका,
आमच्या महाराष्ट्र महाराष्ट्र सर्कलला आमचं जे मेन ऑफिस आहे तिथं मांडलेत का नाही मला काय सांगता येणार नाही. ते मांडले असतील का
तुमचा प्रतिनिधी कोण गेलेला तिथे त्या मीटिंगला?
कुठं
जिल्हा नियोजनच्या मिटिंगला
गेलं
गेले होते?
एक मिनिट, हा एक मिनिट बोला.
विचारा त्यांना काय काय सांगितलं ते, कोण गेले होते?
हा उपासमारीचा प्रश्न आलाय, सिरियस प्रश्न आहे का नाही? आता तुमच्याकडे पैसे नाही, तोंडान बोला, होय, पैसे आहे तुमच्याकडे, वरचा डिपार्टमेंट पैसे देत नाही.
नाही.
मग पालकमंत्र्यांनी नाही पण जिल्हा नियोजन मध्ये यायला पाहिजे होतं ना.
नाही, तो हा विषय हा विषय इथं येत नाही. फक्त आपल्याला लेबर पेमेंटचा प्रॉब्लेम आहे.
हा
लेबर पेमेंटबद्दल आपण बोलूया.
हा
आता पालकमंत्री वगैरे काय केलं आणि काय नाही ते मी काय सांग नाही, मग तुम्ही
नाही, आमचा माझा आरोप आहे ना.
जिल्ह्याचं नियोजन त्यांनी केलं पाहिजे
अहो पण
त्यांच्याशी बोला ना.
ना.
जिल्ह्याचं नियोजन त्यांनी केलं पाहिजे.
मग त्यांनी बोला ना, तुम्ही त्यांच्याशी बोला.
मग मी काय मी काय म्हणतो, खासदार आता मी हे विषय बाजूला ठेवा तुमच्या बोलण्याप्रमाणे. मग भूमिपूजन का करतायत तुम्ही?
भूमिपूजन तुम्ही करताय ना प्लीज.
करताय? हा बोला.
विनायक राऊतांच्या भूमिपूजनाशी बीएसएनएलचा काय संबंध नाही, बरोबर ना? होय, ऐका, ऐकलात मग सगळ्यांनी? याचा अर्थ विनायक राऊत मॅड झालेत, त्यांना मॅडाचा इस्पितळात दाखल करा, कारण ते बीएसएनएलचे अधिकारी सांगतायत त्यांचा आणि आमचा काय संबंध नाही. पुढ्यात सांगताय ना, बघा सगळ्यांनी बघा, अजून एका पत्रकारांनी विचारा.
नाही, आम्हाला त्यांच्या भूमिपूजनाचा आम्ही काय सहभाग घेत नाही किंवा काय करणार नाही.
त्यांनी तेवढंच पाहिजे.
संपला विषय, बस आम्हाला तुमच्याकडे एवढंच पाहिजे होतं.
मी काय आमचं हेच म्हणणं आहे, तुमच्याकडे पैसा येत नाही समोरून.
चला,
माझं म्हणणं साहेब काय लक्षात घ्या, पालकमंत्री जिल्ह्याचे आहेत, आता मी कशाला बोलतोय समजा, आपला हे हे सगळं नेटवर्क कोण
दरम्यान कोणताही अधिकृत निधी उपलब्ध नसताना खासदार विनायक राऊत टॉवरची उद्घाटने आणि भूमिपूजने करत सुटलेत अशी खळबळजनक माहिती बीएसएनएलच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. खासदारांचे हे कृत्य म्हणजे वेडेपणाचं लक्षण आहे असे गंभीर आरोप स्वाभिमान तालुकाध्यक्ष संजू परब यांनी केले.
आमचे जिल्ह्याचे नेते सन्माननीय अशोक साहेब सावंत यांच्यावर आम्ही बी एस एन एलला धडक मारली. तेव्हा असं दिसून आलं की जेव्हा अशोक सावंत साहेबांनी प्रश्नांची सरबत्ती केली अधिकाऱ्यांवर, तेव्हा असं कळलं की जे हल्ली बी एस एन एलचे टॉवर उद्घाटन झाली सगळीकडे, जे विनायक राऊतांनी केली, त्या ठिकाणी निधीच नाही आहे आणि बी एस एन एल अधिकारी झाले या गोष्टीचा आमचा कोणत्या प्रकारचा संबंध नाही आहे, असं त्यांनी सर्व पत्रकारांच्या पुढ्यात आणि सर्व हे सामाजिक कार्यकर्ते म्हणा किंवा कामगार त्यांच्या पुढ्यात सांगितलं. तर मला असं म्हणायचं आहे की खासदार आणि बी एस एन एलचे अधिकारी यांचे जर संबंध नसतील तर यांचा धाक कोणाचा आहे बी एस एन एल अधिकाऱ्यांवर? त्याच्यामुळे मला असं वाटतं खासदार जर एक वेडा झाला असेल की निधी नसताना बी एस एन एलची टॉवरची उद्घाटन करतात आणि लोकांच्या डोळ्यात धुळफेक करतात, याची पूर्णतः आम्ही माहिती घेतलेली आहे आणि येणाऱ्या आठ दिवसात या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही खासदार विनायक राऊतचा पुतळा हा बी एस एन एलच्या ऑफिस समोरच जाळू. कारण जो लोकांना फसवतो, जो लोकांच्या पाच लोकांना रोजगार देऊ शकला नाही आणि जे रोजंदारी आहे त्यांचा पगार पण देऊ शकत नाही. मी काय म्हणतो नीट ऐका, जो रोजगार पण देऊ शकत नाही आणि जे रोजगारवर आहेत त्यांचे पगार पण देऊ शकत नाही. त्याच्यामुळे अशा खासदाराला एक हार घालण्याला काय मला असं वाटत नाही की त्या गोष्टीला हा खासदार लायक आहे, पण निदान त्याचा निषेध म्हणून त्याचा आम्ही निश्चितच पुतळा जाळू. म्हणजे बी एस एन एल जाग येईल. आज सावंत साहेबांनी बोलल्याप्रमाणे घरात त्यांच्या चूल पेटत नाहीये आणि खासदारमध्ये फळं खाताना आणि त्याचे फोटो येतात. खासदार अशासाठी बोलतो की ही जबाबदारी विनायक राऊतांची आहे. ज्या अर्थी ते बी एस एन एलची टॉवरची उद्घाटन करतात, मग ते बी एस एन एलसाठी काम करण्याचा पगार कोण देणार? मग ती जबाबदारी ते का घेत नाहीये आणि निधी नसताना उपाय करतायत. त्याच्यामुळे हा आमचा इशारा समजून त्यांनी काम करण्याच्या संदर्भात लक्ष नाही घातलं तर येणाऱ्या काही दिवसात म्हणजे पंधरा दिवसात त्यांचा निश्चितपणे पुतळा जाळला जाईल आणि कोणत्या गोष्टी केस बिसला आम्ही या गोष्टींना आम्ही मीठ घालत नाही आणि घाबरत पण नाही.
चे गेली सात महिने या लोकांना पगार नाही आणि पगार नसल्यामुळे सध्याचे सी जी एम आमचे बासिंगे साहेब यांना संपूर्ण कामगारांसकट मी आणि माझ्याबरोबर संजू परब यांनी घेराव घातलेला आणि त्यांना आम्ही असं सांगितलं स्पष्ट जाऊन की या मुलांचा निर्णय लागला नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असं आम्ही त्यांना जाऊन त्या ठिकाणी सांगितलं. आणि विषय असा आहे की सात महिने झाल्यानंतर ह्या मुलांचे संसार उघड्यावर आलेले आहेत. घरात सध्या रेशन, शिक्षण, मुलांचे हाल हे स्वतःचे यांनी या ठिकाणी मंगळसूत्र गहाण ठेवलेले आहे आणि घर चालवणं कठीण झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी त्यांना आम्ही घेराव घातलेला. मग आता घेराव घातल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी कॉन्ट्रॅक्टरना फोन लावला आणि विचारला तुम्ही पैसे कधी घालणार. आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही पगार त्यांना कधी घालणार हा विषय आम्हाला पाहिजे. आणि पगार घालण्यावरून शेवटला जवळजवळ अडीच तीन तास आम्ही त्या ठिकाणी घेराव घातला होता. आणि घेराव घातल्यानंतर संबंधित पाचही कॉन्ट्रॅक्टरांना येत्या चार दिवसात ते ऑफिसामध्ये बोलवणार, सर्व कामगार आम्ही त्या ठिकाणी कामगारांना बोलवणार आणि समोरासमोर निर्णय घेणार. जर निर्णय झाला नाही तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा आम्ही या ठिकाणी काम बंद आंदोलन चालू करणार. आणि प्रत्येक तालुक्याच्या तालुक्याच्या ठिकाणी जे मेन ऑफिस आहे बी एस एन एलचे त्या ठिकाणी जाऊन कामगार आपली हजेरी लावणार. कारण गेले सात महिन्यांचे हाल झाल्यामुळे आणि कुठलीही गेली दहा वर्ष दोन महिन्याचा पगार देतात, पुढे दोन महिने वाढतात, म्हणजे परत पाच महिने, सहा महिने, सात महिने असा कायमस्वरूपी त्यांचा पगार होत आहे. म्हणून या ठिकाणी ते कामगार सर्व या ठिकाणी स्वतः कामगार समोर होते, बासिंगे साहेब संबंधित अधिकारी होते आणि कॉन्ट्रॅक्टरला चार दिवसात चार ते पाच दिवसाची मुदत दिलेली आहे की या लोकांनी त्यांचा पगार घातला पाहिजे आणि ती समोर समोरासमोर चर्चा या ठिकाणी करण्यात आली आणि ते जेव्हा येतील तेव्हा आमचं जिल्ह्याचं धोरण ठरणार. जर आम्हाला पगार नाही भेटला या ठिकाणी आम्हाला पगार नाही भेटला तर संपूर्ण जिल्हा आणि या ठिकाणी आम्ही बंद करणार.
यावेळी स्वाभिमान उपजिल्हाध्यक्ष अशोक सावंत, गुरुनाथ पेडणेकर, सावंतवाडी पंचायत समिती उपसभापती संदीप नेमळेकर, स्वाभिमान युवा तालुकाध्यक्ष मनोज नाटेकर, स्वाभिमानचे कार्यकर्ते आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.